तुम्हाला माहिती आहे का, अश्विनमध्ये नवरात्र आणि हादगा दोन्ही जवळजवळ एका वेळी येतात. नवरात्र देवीचा मोठा उत्सव आणि हादगा हादगा म्हणजे अस्त हस्त नक्षत्र सुरू झालं की सोळा दिवस आधीच्या बायका मुली सर्वजणी आपली मराठी संस्कृती जपायच्या. सुंदर आणि गोड परंपरा या बरं का. तर कधी हादगा, कधी भुलाबाई, कधी भोंडला, प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये त्याला वेगवेगळी नावं आहेत. तर सगळ्या बालमैत्रिणी मिळून काय करायच्या माहिती आहे का तुम्हाला? खिरापत घेऊन यायच्या. आपली आपली झाकून ठेवलेली खिरापत गाणी म्हणून हादग्याची परत ती खिरापत कोणी ओळखायची आणि मग मज्जा यायची ना. पण आता हल्ली ही परंपरा लोप पावत चालली आहे. पण मी आठवण करून देते ना. तर हादगा हस्तनक्षत्र लागलं की सोळा दिवस खेळतात, कधी कुणी एकच दिवस खेळतात. भोंडला म्हणजेही तोच आणि भोलाबाई म्हणजे भोल, भुला, भोल म्हणजे शंकर आणि भोलाबाई म्हणजे पार्वती, शिवपार्वतीचं प्रतीक. तसं जर म्हटलं तर खरंच आपल्या मराठी प्रथा परंपरा खूप छान आहेत, त्या जपा बरं का गं. आणि सांगते तुम्हाला मी त्यातली गाणी थोडीशी म्हणून दाखवते मी बरं का. ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडून दे करीन तुझी सेवा. ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडून दे करीन तुझी सेवा. मांडला ग मांडला वेशीच्या दारी, पारवा घुमत बुरुजावरी. हे गाणं. परत शिवाजी आमुचा राणा, त्याचा तो तोरणा किल्ला, किल्ल्यामध्ये सात विहिरी, विहिरीमध्ये सात कमळे, एक एक कमळ तोडील, भवानी मातेला अर्पण केलं, भवानी माता प्रसन्न झाली, शिवरायाला तलवार दिली, तलवार घेऊन आला, हिंदूंचा राजा तो झाला, म्हणून त्याचे स्मरण करावे, हदग्यामध्ये गाणे गावे. शिवाजी महाराजांविषयी तरी आदर हदग्यामध्ये व्हायचा बरं का. आडबाई अडोनी, आडाच पाणी काढवणी, आडात होती कात्री, आमचा हदगा रात्री. अशी तरी एक एक शब्दावरनं अनेक गाणी रचली जायची बरं का. <laughs> खूप छान. कारल्याचं बी पेरग सोने, मग जा आपुल्या माहेरा. कारल्याचं बी पेरग पेरलं की हो सासूबाई, आता तरी जाते माहेरा. कारल्याचं बी उगू दे ग सोनी, आता बाई जाते माहेरा.
आणि मग सगळ्या मुली बायका भोंडल्याची ही गाणी आनंदाने फेर धरून गायच्या बरं का. अक्कण माती चिक्कण माती जात ते रवाव, असं जात सुरेखबाई गहूही दळावे, असं जात सुरेखबाई सोजीही काढावी, अशी सोजी सुरेखबाई पोळ्याही लाटाव्या, अशा पोळ्या सुरेखबाई माहेरी धाडाव्या, असं माहेर सुरेखबाई पायाला मिळती, असं सासर बाई कोंडोनी मारिती. आडबाई अडोनी अडाचं पाणी खारवणी, अडात होती देवळी देवळीत होती सुपारी, आमचा हदगा दुपारी. आडबाई अडोनी अडाचं पाणी खारवणी, अडात होती देवळी देवळीत होता गणोबा, आमचा गणोबा सत्याचा, पाऊस पडला मोत्याचा, पडपड पावसा थेंबा थेंबी, थेंबा थेंबीच्या अळ्या लोंब, अळ्या ग लोंबती अंगणात, अंगणात होती सात जिन्स, हदगा खेळा सोळा दिवस.